नमस्कार, तर मी गायक ASHISH MHATRE. कसे सर्व बरेच ना? आपले ब्लॉग तुम्ही एन्जॉय करताना असे ब्लॉग एन्जॉय करत राहा. तर आज आहे घटस्थापना. तर आपल्या घरी घट बसतात, मूर्ती काही आणत नाही. आपल्या दुर्गा मातेची मूर्ती मोठी आहे. आपली आजोबा आणि आजी घट मांडायची पहिला, तर ती परंपरा आपल्या वडिलांनी चालू ठेवली. आता आम्ही मुलं त्यांची आता चालू ठेवतोय. तर आज पहिलाच दिवस आहे घटस्थापनेचा. तर आता आम्ही ते पूजन करतोय. तर रोहित गुरुजी आलेले आहेत, तर चला.
तनो हरि सर्वमंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कपाळाला तुमच्या पहिले हळद लावा, मग कुंकू लावा. देही सौभाग्यमारोग्यं देही देवी परमसुखम रूपं देही जयं देही यशो देही द्विषो जहि पुत्रान् देही धन देही सर्व कामांश देही मे. डोळ्यांना पाणी लावायचं आहे. उजवा नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. तामणामध्ये पाणी सोडून द्या. ओम गोविंदाय नमः. हात पुसून घ्या. ओम विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः. हात जोडून विष्णू भगवंताचं स्मरण करा. ओम मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. ओम प्रणवस्यं परब्रह्मा ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः सर्वेषां प्राणायामे विनियोगः. ओम भू ओम भुवा ओम स्वहा ओम महा ओम जना ओम तपः ओम सत्यं तत्सद्वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम नमो भगवते वासुदेवाय. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भुवर्भुवस्वरोमः. हातामध्ये पाणी धरून ठेवा, हाताला हात लावून ठेवा. अद्य पूर्वोच्चारित वर्तमानम एवं ग्रह गुण गण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथो म्हणायचं. कायिक, वाचिक, मानसिक, सांसर्गिक दोष निरसनार्थ घटस्थापना कर्म अधिकार प्राप्त्यार्थम शरीर शुद्ध्यर्थे पंचगव्य प्राशनम अहम करिष्ये.
कायिक, वाचिक, मानसिक, संसर्गिक, दोष, निरसनार्थ, घटस्थापना, कर्म, अधिकार, प्राप्त्यार्थम, शरीर, शुद्ध्यर्थे, पंचगव्य, प्राशनम, अहम
सोडून द्यायचं आहे. हातामध्ये पंचगव्य धरा. यत्वगस्य गतं पापं ते तिष्ठते मामके प्राशनात् पंचगव्यस्य धतग्निरिव इंधनम. ओम म्हणून पिऊन घ्या. ओम इति प्राश्यः. तामणामध्ये पाणी सोडून द्या. हस्तं प्रक्षाल्य पुन्हा आचमन करा. 3 वेळेस पाणी पिऊन घ्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. तामणामध्ये पाणी सोडून द्या. हात पुसून घ्या. गोविंदाय नमः. तुम्ही हातामध्ये धरा.
बरोबर. दोन्ही हात कलशाला लावून ठेवायचे. म्हणायचं आयांतु मम गृहे सदा सर्वदा शांत्यर्थम पुष्ट्यर्थम तुष्ट्यर्थम दुरित अशुभ क्षय कारका. कलश उचलायचा, त्यांच्या कपाळाला लावायचा, तुझ्या लावायचा, जमिनीला टेकवायचा. बरोबर. तेन आयुप्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुः. तेन आयुप्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुः. तेन आयुप्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुः. श्रिय शांती पुष्टी तुष्टी चास्तु. श्री नवदुर्गा माते की जय. हो, ठेवायचं मध्ये. बरोबर.
ठेवू?
हो हो, चालेल. हात जोडून घटाची प्रार्थना करा. नमो दैवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राय नेता प्रणतास्मता. ही दुर्गा मातेची. हरि ओम घ्या. सहस्र देवाय नमो नमः. सुरासां विषञ्चन्तु ब्रह्मा विष्णु महेश्वरा वासुदेव जगन्नाथ तथा संकर्षण प्रद्युम्न निरुद्धन्तु भवन्तु विजयायते. अखंडिलोग्नि भगवानं यमो सदा वरुण पवनस्य धनात्मे तुर्मेधा पुष्टि श्रद्धा क्रियामति बुद्धिर्लज्जा वपुशांती कांती तुष्टिश्च मातरा एते विषञ्चन्तु देवपत्न्या समागता. आदित्यचंद्रमो भौम बुध जीवागसर्तदा ग्रहास्तां विषञ्चन्तु राहु केतु चतर्पिता देवदानव गंधर्व यक्ष संपन्न शुमनो गाव देव मात्र एवचम देवपत्न्या द्रुमानागदित्याशस्त्रांगणा अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजानि वाहनानि च औषधानि रत्नानि कालस्य वहिवानि च सरितसागरा शैलानि तीर्थानि जलदानदाः एते विषञ्चन्तु सर्वकामांश सिद्धये बलाशघोरतरेभ्यः सर्वेभ्यो सर्व सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. वनस्पतिसद्भूतगन्धाढगन्धोत्तमाग्रे सर्वदेवानां धूपयो प्रतिगृह्यतामः. बस. कुठे लावता तुम्ही अगरबत्तीवरती? स्टँड आहे त्याच्यावरती लावा. ओम भूर्भुवस्वः श्री दुर्गा माते नमः. अंबे अंबिकें बालिके नमानयति कश्चनं सशद्वकं सुभद्रिकां कां काम्पिलवासिनीम्. ॐ ऐगिरि नन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द शिरोदिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवरवर्षिणि दुरधरधर्षिणि दुरमुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शंकरतोषिणि किल विषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दितसुदरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. आई जगदंब मदंब कदंब वनप्रियवासिनि हासरते शिखर शिरोमणि तुंग हिमालय शृंग निजागय मध्यगते मधुमधुरे मधुकैट भगंजनि कैट भगंजनि रासरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
आई सुमन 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 सुमनोहर क्रांतियुते श्वेतरजनी रजनी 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 करवक्रभृते सुनयन विभ्रमर भ्रमर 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 भ्रमराधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते देवी रम्यकपर्दिनि शैलसुते आई रम्यकपर्दिनि शैलसुते. बोला अंबे माते की जय.
जय.
आता उभे राहा, मूर्ती ठेवून द्या. आता सर्व मूर्त्यांना हळदी कुंकू गंध वगैरे सगळीकडे लावून घ्या, हार फुलं वगैरे वाहून घ्या.
दुर्गा माते की जय.
जय. ठेवा तिथे. ओम भूर्भुवस्वः सुरासां विषञ्जन्तु ब्रह्मा विष्णु महेश्वरा वासुदेव जगन्नाथ तथा संकर्षण प्रद्युम्न रद्धंत भवन्तु विजयायते. आणि तुम्ही कोरडं हळदी कुंकू सर्व ठिकाणी थोडं थोडं लावून घ्यायचं.
सर्व मूर्तीला लावायचे ना?
हो. अंगेश सहिता सर्वे सर्वकलशांत समाश्रिताः आयान्तु देव पूजार्थ दुरितक्षयकारका गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधं कुरु. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमुक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टतो विजयते गोपाल चूडामणी.
तिकडं
नाही नाही, एवढ्या लवकर नाही होणार.
पेटवून दुसरं दोन. हलू हलू.
ओवाळा. वनस्पती सर्वतो गंधाढ्य गंधोत्तमाः अग्रे सर्व देवानां धूपयो प्रतिगृह्यतां. धूपं दर्शयामि. ठेवून द्या. दीपं दर्शयामि. रूपं देहि, जयं देहि, यश देहि, द्विषो जहि, पुत्रान देहि, धन देहि, सर्व कामांश देहि मे. त्या नारळावरती पाणी सोडून द्या. तत्तुभ्यमं संप्रदतेतः. असं देवीजवळ धरायचं. आपल्या पदर असतो ना साडीचा, त्याची काठ अशी 3 वेळा तिथे नारळावरती टेकवायची. बरोबर टेकवा तिथे. आंबे उदयोस्तु, आंबे उदयोस्तु, आंबे उदयोस्तु. बस, आता ठेवून द्या साईडला.
ठेवू दे खाली.
हो, चालेल. गंधद्वारा.
तर देवीचं आता पूजन बिजन सर्व झालेले आहे. तर बघू शकता देवी कशा सजवलेल्या आहेत. तर आता घटस्थापना 12 वाजता आणि आरती पण 12 वाजता होणार आहे. तर चला, आई माऊलीचा दुर्गा माते की
दो दो. जय.
गुरुजीची वर्गणी काढा काय? शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवरती ओ वाळू तुळजापूर गौरा, जय देव जय देव. जय सागर मंथन गेले त्यामागे अवती.
सापडले ते तू आशुबांना प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवरती ओ वाळू दुर्गा गुरुगौरा, जय देव जय देव. नमस्कार. तर घटस्थापना आपली सर्व पूजन बिजन झालेलं आहे. तर आपल्याला एक अतिशय आनंदाची गोष्ट आपल्यासाठी झालेली आहे की पहिल्याच नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपले 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेलेच होते आणि सिल्वर प्ले बटन आपला आलेला आहे. US वरनं, बाहेरच्या देशातून आपल्या सिल्वर प्ले बटन आलेला आहे. आता तो बटन आपण घ्यायला चाललेलो आहे. चला, दुर्गा माते की
जय. तर आता आम्ही सिल्वर प्ले बटन आलेला आहे, तो आता आणायला चाललेलो आहे आम्ही.
आपल्या गावाच्या ईश्वर आहे तो पोरगा उभा.
तर फायनली सिल्वर प्ले बटन आपल्याला भेटलेलं आहे. तर आपण आपला गावदेवी मंदिराजवळ जाऊ आणि अनबॉक्सिंग करू याची.
तर नवरात्रीचा पहिलाच दिवस आहे आणि आपला सिल्वर प्ले बटन आलेला आहे. तर मंडळाचे अध्यक्ष आत्माराम पाटील आणि सर्व सदस्य आहेत, तर त्यांच्या हातून आपण अनबॉक्सिंग करत आहोत.
उलट उलट.
गावदेव माते की
जय.
आता बारके दिलं
एक मिनिट.
जय माता आंबे भवानी. मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व काही सदस्य आहेत, बघू शकता. दरवर्षी यांच्याकडनं सेवा भरपूर असते आणि सर्व गावकरी सदस्य सर्वांची सेवा असते. ते सर्व पदाधिकारी आहेत आपले. चला, आता आम्ही घरी जात आहोत आमच्या. लगाव.
आई पण आलेली आहे. चलो रे.
हा, आरती करायची.
कवा?
आतमध्ये आरती करायची का बाहेर? आतमध्ये देवीच्या चालू करायची.
आतमध्ये का? एकदम लावून दे सगळी. ओके. आले कुंकूचा टिकला लावला जरा.
लावू का?
खालती लाव तुझ्या नावाची टिकला.
काही नाटक करू नको.
तर आपण तिथे अनबॉक्सिंग केलेला होता, तर आईच्या आणि पप्पाच्या समोर आता वापस एकदा अनबॉक्सिंग करत आहोत. जय काय बाहेर खेचो. ओके. <laughs> हातला हो ग.